प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या अठरा सप्टेंबरच्या भागामध्ये आता आशय देशपांडे म्हणजेच मुक्ताचा मित्र आशू याने सगळ्यांसाठी गिफ्ट आणलेले असतात आणि तो सगळ्यांना गिफ्ट देत असतो. त्यावरती इंद्रा सांगत असते, कमाला तुम्ही इतके कमाला गिफ्ट आणलेत असं म्हणत इंद्रा आता त्याला बोलत असते. त्यावरती तो म्हणतो, मग काय लहान मुलं आहेत ना, गिफ्ट तर हवेच की, असं म्हणत आशू आता सगळ्यांना गिफ्ट देत असतो. त्यावेळेला सागर आठवत असतो, याला मी कुठे पाहिलंय कुठे पाहिलंय, आणि मग सागरच्या पटकन गोष्ट लक्षात येते, अच्छा म्हणजे ज्या वेळेला आपण स्कूलमध्ये गेलो होतो टीचरला भेटायला त्यावेळेला तिथे असलेला हाच तो माणूस, असा विचार करत आता मात्र सागर विचार करतो हाच तो उद्धट माणूस आहे. आणि सागरच्या लक्षात येतं की आपण याला कुठे भेटलेलो आहोत. तोपर्यंत मुक्ता आता ओळख करून देते, मम्मी मी तुम्हाला म्हटलं होतं ना की माझा मित्र आशू, तर हाच माझा मित्र आशय देशपांडे. आता आशय देशपांडे हे नाव ऐकल्यावरती इकडे आता सागरच्या लक्षात येतं, अच्छा म्हणजे हा तोच आशय देशपांडे आहे ज्याच्यासोबत माझी बिझनेस डील होणार होती आणि या उद्धट माणसाने फोनवरतीच ती बिझनेस डील कॅन्सल केली होती. आता हा तोच माणूस आहे आणि तोच मुक्ताचा मित्र आहे असं म्हणत आता इकडे लगेच सागरला तो आशय देशपांडे हाच आशू आहे हे समजतं आणि त्याच्या मनात अधिकच राग वाढतो. एक म्हणजे मुक्तासारखे आशू आशू करत असते, दुसरं म्हणजे त्याने आता तिकडे उद्धटपणा केलेला असतो पेनची साई सांडून, आणि तिसरं म्हणजे त्याने कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल केलेलं असतं. या तिन्ही कारणास्तव सागरच्या मनामध्ये ऑलरेडी त्याच्याबद्दल आता राग असतो आणि त्याच वेळेला इकडे आता सागरला भेटायला आशय येतो. त्यावरती मुक्ता सांगते, आशय हे माझे मिस्टर असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता मुक्ता दोघांचीही ओळख करून देते आणि सांगते, हे माझे मित्र आता सागर कोळी असं म्हटल्यावरती आशय म्हणतो, अच्छा अच्छा म्हणजे तुम्ही सागर कोळी का? मग त्यावेळेला आशयच्या लक्षामध्ये एक गोष्ट येते की आपण त्यांच्यासोबत सकाळी डील करणार होतो आणि ती हीच व्यक्ती आहे, हीच ती व्यक्ती आहे ज्याच्यासोबत आपण डील कॅन्सल केली होती. यावरती मुक्ता सांगत असते, हे ना खूप मोठी यांची फिशरी आहे असं म्हणत आता मात्र मुक्ता त्यांची ओळख करून देते. पण सागरच्या चेहऱ्यावरती असलेली नाराजी ही सावनी बरोबर टिपते आणि आता ती मुद्दाम सागरचे कान भरण्यासाठी त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करणार असते. या सगळ्यामध्ये सावनीचा आता मात्र हा प्लॅन असतो, इकडे मुक्ता ओळख करून देते. त्यावेळेला आता इकडे आशय म्हणायला लागतो, अच्छा अच्छा म्हणजे तुम्हीच सागर कोळी का? यावरती मुक्ता म्हणते, ये आशू इकडे बस. मग आशयला आता जेवणासाठी खाण्यासाठी बसवलं जातं. त्यावरती आशयला मोदक दिल्यावरती तो म्हणतो, किती सुंदर मोदक बनवलाय. यावरती आता इकडे मोदक, ह्या मोदक खाण्यासाठी स्वतःच बाप्पाला खाली उतरावं लागेल इतका सुंदर मोदक आहे असं आशू कौतुक करत असताना इंद्रा म्हणते, हा मोदक ना, हा तर मोदक आमच्या मुक्ताने बनवलाय. मुक्ता म्हणते नाही नाही हं, मी फार काही केलेलं नाहीये, म्हणजे मी फक्त खोबरं खोवून दिलं, त्याच्यामध्ये गूळ मिक्स करून आतलं सारण तयार केलेलं आहे, बाकी उकड मम्मींनी घेतली, स्वातीताईंनी स्वतः ते मोदक वळलेत, मी एकटीने काही केलेलंच नाहीये, सगळ्यांनी मिळून आम्ही मोदक केलेले आहेत. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच आशय म्हणतो, कसं आहे ना मुक्ता, तू अजिबातच बदलली नाहीस बरं का, कधीही स्वतःचं क्रेडिट स्वतःला घेणारी ही मुक्ता नाहीच आहे, जशी मुक्ता आधी होती ना तशीच्या तशी ही मुक्ता आहे. पण कसं सांगू या सगळ्यामध्ये म्हणजे आता मुक्ताचं अजिबात न बदलणं हे खूप चांगलं आहे. खरं सांगू का तर सागर कोळी तुम्ही तर luckiest man in the world आहात. म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, मी सुद्धा कॉलेजमध्ये असताना या सगळ्यामध्ये ट्राय केलं होतं बरं का मुक्ताला, पण या सगळ्यामध्ये मी पूर्णपणे अपयशी ठरलो. मुक्ताला इम्प्रेस करण्यामध्ये मी पूर्णपणे अपयशी ठरलो. हिने माझ्याकडे कधी डुंकून सुद्धा पाहिलं नाही. आता आशयचं इतकं स्पष्ट बोलणं घरातील सगळ्यांना थोडंसं खटकतं, पण त्याच वेळेला आशय म्हणतो कसं सांगू, म्हणजे हिने माझ्यासारख्या माणसाला नकार देत इकडे आता तुमच्याशी लग्न केलं आणि ते पण समोरच्याच रूममध्ये आली लग्न करून, काय म्हणावं ह्या मुक्ताला, असं म्हणत तो मुद्दाम थटका मस्करी करत असतो. यावरती मुक्ता म्हणते, आशू अरे किती थट्टा मस्करी करशील, किती बोलशील, जरा शांत तरी बस. आशय म्हणतो असं कसं, तुला त्रास देणं हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो त्रास तर मला निभवायला पाहिजेच ना, तो अधिकार माझा आहे, तुला त्रास देणं हा माझा अधिकारच आहे जन्मसिद्ध. असं म्हणत आशू सांगत असतो, तुम्ही सगळ्यांनी उगाचच या सगळ्यामध्ये काही वेगळा अर्थ काढू नका बरं का, म्हणजे मी उगाच थट्टा मस्करी करतोय, कॉलेज गेलं, दिवस गेले, संपल्या सगळ्या गोष्टी. असं म्हणत इकडे आता आशय सगळ्यांना या गोष्टीला सिरियसली घेऊ नका असं सांगत असतो आणि त्यावर ते मुक्ता आता सांगत असते, तुझा ना अजिबात स्वभाव बदललेला नाहीये, दुसऱ्यांना त्रास देणं. यावरती मग मात्र आशय म्हणतो, मग काय त्रास देणार नाही, नाही तर काय, माझ्या एकाही प्रयत्नांना कधीही यश न देणारी तू मुक्ता यांना मात्र बरोबर पटलीस काय सागर कोळी, असं म्हणत तो आता सागरची थट्टा मस्करी करायला लागतो. सगळेच जण या थट्टा मस्करीमध्ये सामील होतात, त्याच्या मनात दुसरं काहीही नाहीये हे सगळ्यांना समजलेलं असतं. त्याच वेळेला इकडे आता लकीला फोन येत असतो, मेसेज येत असतात आरतीचे. आरती लकीला काही सांगण्याचा प्रयत्न करत असते पण लकी मात्र आता तिचा फोन उचलत नसतो. मग फायनली आरतीचा मेसेज येतो की लकी, मी ना जवळच तुझ्या घराच्या आलेली आहे, लवकरात लवकर तू माझी भेट घे, नाहीतर या सगळ्यामध्ये मी ना घरी येईन. असं म्हटल्यावरती हा मेसेज पाहिल्यावरती लकी थोडासा घाबरतो आणि तो विचार करतो, जर काही घरी आली तर माझं काही खरं नाहीये. आत्तापर्यंत तिच्या मेसेजला, तिच्या फोनला रिप्लाय न देणारा लकी धावत पळत मग मात्र आता इकडे तिला भेटायला निघतो, कारण या सगळ्यामध्ये जर ती घरी आली तर गोंधळ होणार असतो. तोपर्यंत आता मात्र सगळेजण आशूची थट्टा मस्करी करत असतात. आशू म्हणतो, आपण एक काम करूया का, आपण सगळ्यांनी छानपैकी फोटो काढूया का, म्हणजे मेमरीज आपल्यासोबत राहतील, छानपैकी फोटोचं कलेक्शन राहील, फॅमिली फोटो काढूया का, असं म्हणत इकडे आता फोटो काढण्यासाठी आशू आपला मोबाईल काढतो आणि सगळ्यांचे फॅमिलीचे फोटो काढायला लागतो. आता इकडे सगळ्या फॅमिलीचे फोटो क्लिक होत असतात, पण त्याच वेळेला सागर मात्र तिकडे येण्यासाठी नकार देत असतो. सागर हुप्पपणे एका बाजूला उभा असतो आणि त्याच्या रागाचा पारा मात्र दि म्हणजे वेळेगणित वाढतच चाललेला असतो. हे सगळे फोटो या सगळ्यांची धमाल बघून सागर चिडतो, मनातल्या मनातच राग राग करत असतो. तोपर्यंत आशू सगळ्यांचे छान छान फोटो काढत असतो आणि छान फॅमिलीचे फोटो काढून होत असताना सावनी हे सगळं पाहत असते आणि ती विचार करते, हीच वेळ आहे या सागरला चिडवायची, म्हणजे मुक्ताच्या बद्दल त्याच्या मनात विष पेरायची, असा विचार करत आता सागर एकटाच तिकडे ज्या वेळेला उभा असतो त्यावेळेला तिकडे सावनी त्याचे कान भरण्यासाठी येते. तोपर्यंत आशू मात्र फोटो काढण्यामध्ये बिझी असतो, सगळ्यांचे सुंदर सुंदर फोटो काढत असतो. सई, आदित्य, मुक्ता ह्या तिघांचे, त्याचप्रमाणे आता इंद्रा, स्वाती आणि कोमल या तिघींचे असे छान फोटो सेशन सुरू असताना तिकडे सावनी येते आणि काय झालं सागर, म्हणजे तुझा चेहरा इतका का बरं पडलेला आहे? मला असं वाटतंय तो मुक्ताचा मित्र इकडे आलाय हे तुला अजिबात आवडलेलं दिसत नाहीये वाटते. म्हणजे या सगळ्यामध्ये बघ ना, तो मुक्ताचा मित्र ऍक्च्युली मुक्तावरती प्रेम करत होता, कॉलेजपासून मुक्ताला मिळवण्याचा प्रयत्न करत होता, पण मुक्ता कुणाला मिळाली? तुला. पण तसं बघायला गेलं ना तर तो तुझ्यापेक्षा जरा सरसच आहे नाही का? म्हणजे तो चांगला शिकलेला आहे, देखणा आहे, त्याचप्रमाणे तो तर या सगळ्यामध्ये खूप मोठा बिझनेसमॅन पण आहे, तुझ्यापेक्षा खूप मोठा बिझनेसमॅन. कारण मी आशय देशपांडे हे नाव ऐकलंय ना, the business world मधलं बिझनेस आयकॉन आहेत ते. या सगळ्यामध्ये तुझ्यापेक्षा तो सरस आहे. आणि कसं आहे माहितीये का, ही सिच्युएशन रिक्रिएट होताना मला दिसत आहे. खरं तर म्हणजे तुला माहितीये ना, ज्या वेळेला तुझं माझं लग्न झालं होतं त्यावेळेला हर्ष सुद्धा तुझ्यापेक्षा खूप मोठा बिझनेसमॅन होता, ते तुझ्यापेक्षा तो खूप मोठा बिझनेसमॅन होता आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये तुझी पहिली बायको म्हणजे मी, आम्ही तुला सोडून गेले ना. आता मला असं वाटतंय ही सिच्युएशन पुन्हा येते की काय, बघ ना. म्हणजे या सगळ्यामध्ये तो किती मोठा बिझनेसमॅन, तो दिसायला हँडसम, तुझ्यापेक्षा सरस आणि मुळात म्हणजे मुक्ता त्याला आवडायची. आणि या सगळ्यामध्ये मुक्ता आणि त्याचं एकमेकांचं बॉन्डिंग दिसतंय ना, त्या दोघांची एकमेकांच्या सोबतची मैत्री दिसतीये ना, ही सगळी मैत्री तुला कळतीये का? म्हणजे कसं आहे, कदाचित पुन्हा एकदा आपल्याला या सगळ्यामध्ये आधी घडलेल्या घटना पुन्हा घडताना दिसू शकतात बरं का, कारण कितीही काही म्हटलंस ना तरी तुझ्यापेक्षा तो सरसच आहे. आणि या सगळ्यामध्ये मुक्ताला तो इम्प्रेस करण्यासाठी जे काही करतोय ना, खरंच मला तर बाबा कमालच वाटायला लागलेली आहे. बघ बरं कसं असतं, म्हणजे बायकांना सुद्धा कधी कधी आपल्या नवऱ्यापेक्षा सरस असणारी माणसं आहेत ना, ती जरा जास्त अट्रॅक्टिव्ह नक्कीच वाटू शकतात. त्यामुळे तू या सगळ्यामध्ये विचार कर बरं, असं म्हणत आता ती मुद्दामच त्याचे कान भरण्याचं काम करत असते, जेणेकरून सागर चिडेल, मुक्ताविरुद्ध काहीतरी बोलेल आणि हिला आयतं कोलीत मिळेल. पण सागर तेवढा समंजस असतो, तो सावनीकडे एकदाच रागाने पाहतो आणि झालं तुझं बोलून झालं असेल तर शांत बस आणि निघ इथून, मला तुझ्याशी काडी मात्र बोलण्यामध्ये इंटरेस्ट नाहीये असं तिला चांगलंच सुनावतो आणि आता तिला तिकडून पाठवतो. यावरती सावनी म्हणते ठीक आहे, तुला जर का माझा सल्ला ऐकायचा नसेल तर तू आणि तुझं नशीब जे काय करायचं ते कर, असं म्हणत चिडून सावनी तिकडून निघून जाते. इकडे आता इंद्रा सांगत असते, काय रे सागऱ्या, म्हणजे आम्ही इकडे छान छान फोटो काढतोय, तू ये की फोटोमध्ये. यावरती मुक्ता म्हणते हो सागर या ना आपण फोटो काढूया. त्यावरती इंद्रा म्हणते आमचे सगळ्यांचे छान छान फोटो झालेले आहेत, तू सुद्धा या फोटो फ्रेम मध्ये ये बरं सागऱ्या, असं म्हणत ती सागरला फोटो काढण्यासाठी बोलवते. मुक्ता सांगत असते सागर या ना, असं म्हणत मुक्ता सागरला बोलवायला जाते. त्यावरती इकडे आता टोमणा मारत आशय सांगायला लागतो, कसं आहे हुप असलेल्या लोकांचे फोटो काही चांगले येत नाहीत बरं का, हुप असलेल्या लोकांचे फोटो चांगले येण्यासाठी माणसाने आधी त्याच्यामध्ये हसायला लागतं, काय बरोबर ना, सागर असे हुपरावून फोटो काही चांगले येणार नाहीत असं म्हणत तो आता मुद्दाम सागरला टोमणा मारतो. सागरला टोमणा मारल्यावरती इकडे इंद्रा हसायला लागते, काय रे सागऱ्या फोटो काढायला ये, आम्ही किती छान छान फोटो काढलेत. मग मात्र मुक्ता आता सागरला या ना फोटो काढायला असं सांगायला लागते, पण सागर आपल्या जागेवरून काही हलायलाच तयार नसतो. तो आशू जिथे उभा आहे तिकडे यायलाच तयार नसतो. मग मात्र आशय म्हणतो ठीक आहे, तुम्हाला जर का तिकडे येण्यासाठी इगोमध्ये येत असेल तर मी या सगळ्यामध्ये इगो अजिबात आणणार नाही, मी तुम्हाला भेटायला नक्कीच इकडे येऊ शकतो, असं म्हणत स्वतःहून आता मात्र तो इकडे मुक्ताच्या जवळ म्हणजे मुक्ता आणि सागर गणपती बाप्पाच्या जवळ असतात तिकडे बोलण्यासाठी येतो. आणि त्याच वेळेला इकडे आता सागर म्हणतो मी तुम्हाला आधीपासूनच ओळखतोय की आपली झाले ना भेट स्कूलमध्ये. यावर तो म्हणतो अच्छा अच्छा आपण स्कूलमध्ये भेटलो होतो. यावरती मुक्ताला तो म्हणतो अगं माझा पुतण्या आहे ना विहान, त्यासाठी मी गेलो होतो. मग त्याच वेळेला सई आणि विहानचं काहीतरी झालं होतं, त्यावरती मुक्ता म्हणते अच्छा अच्छा म्हणजे स्कूलमध्ये असताना तू मला त्रास द्यायचास कॉलेजमध्ये असताना, आणि आता तुझा पुतण्या माझ्या मुलीला त्रास देतोय तर, असं म्हणत असतानाच इकडे आता काहीतरी सई आणि आदित्य या दोघांची भांडणं होतात.
सई म्हणते, मुक्ताई बघ ना आधी दादा असं काय करतोय ते, आधी दादा माझं चॉकलेट घेतोय. असं म्हटल्यावर ती मुक्ता दोघांचं भांडण सोडवण्यासाठी दोघांच्या जवळ येते. मग आता इकडे सागर आणि आशय हे दोघं जण बोलायला थांबतात. त्यावरती आशय म्हणतो, मला तर वाटलं होतं की मुक्ताचं लग्न कोणातरी छानपैकी जॉयफुल माणसाशी झालं असेल, कारण एकंदर मुक्ताचा स्वभाव बघता तिला असं जॉली राहायला आवडतं आणि तिला पार्टनर सुद्धा असाच मिळायला हवा होता, पण तुमच्यासारखा पार्टनर तिला मिळाला असेल असं मला खरंच वाटलं नव्हतं. म्हणजे खरं सांगायचं तर तुम्ही किती व्यवस्थितपणे तिला हँडल करू शकता याची मला खरंच खात्री नाही वाटत आहे. यावरती सागर म्हणतो, हो मी तुमच्याबद्दल पण बरंच काही ऐकलं होतं, म्हणजे तुम्ही खूप स्मार्ट आहात, तुम्ही स्वतःचे विचार स्वतः करता, पण बघितलं ना ज्या पद्धतीने तुम्ही माझी डील कॅन्सल केली, ज्या पद्धतीने आपली मीटिंग कॅन्सल केली, त्याच वेळेला मला समजलंय की तुमचा स्वतःवरती आणि स्वतःच्या बिझनेसवरती किती विश्वास आहे ते. यावरती मग मात्र आशय म्हणतो, हे बघा मी तुम्हाला या वेळेला बिझनेसबद्दल बोलायला आलेलोच नाहीये, आपण आत्ता बिझनेस जरा बाजूला ठेवला ना तर बरं होईल. माझ्या बिझनेसचे फंडे अगदी क्लिअर आहेत, माझ्या बिझनेसमध्ये मी जे करतो ना ते प्रामाणिकपणे करतो, जे काही माझ्या बिझनेसचं असेल ना ते बिझनेसच्याच वेळेला मी डिस्कस करतो, आत्ता बिझनेस डिस्कस करायची मला गरज वाटत नाहीये आणि आत्ता ती वेळ पण नाहीये, हा फॅमिली टाइम आहे तर फॅमिली सारखंच राहूया ना, असं म्हणत आशय आता सागरला त्या डील बद्दल किंवा ती डील का कॅन्सल झाली, कुणी काय पाठवलं हे सगळं बोलण्याचं टाळतो आणि सागर म्हणतो, मला सुद्धा बिझनेस बद्दल बोलण्यामध्ये काही इंटरेस्ट नाहीये, पण तुम्ही म्हटलात ना की तुम्हाला मुक्ताचा नवरा असा अपेक्षित नव्हता, त्याचप्रमाणे आशय देशपांडे नावाचा बिझनेसमॅन सुद्धा मला असा अपेक्षित नव्हता, असं म्हणत सागर पण त्याला टोमणा मारतो. आणि आता आशय आणि सागरचं बोलणं चालू असताना इकडे आता इंद्रा म्हणायला लागते, मुक्ता अगं जेवणाची पानं घ्यायची का? यावरती मुक्ता म्हणते, हो मम्मी आपण जेवणाची पानं घेऊया, मी आशय आणि सागर या दोघांना पण जेवणासाठी बोलवते. मग मुक्ता येते आणि आशय, चल मम्मी म्हणतायत की आपण जेवणाची पानं घेऊया, सागर तुम्ही पण चला आपण सगळ्यांनी मिळून जेवण करूया, असं म्हणत मुक्ता आता सागरला आणि आशयला जेवणासाठी बोलवायला येते. त्यावरती सागर थोडासा चिडलेलाच असतो आणि तो सांगत असतो, खरं सांगायचं तर मला न जेवायचंच नाहीये. मुक्ता म्हणते, काय झालं? असं म्हणत मुक्ता त्याच्याकडे पाहत राहते. पण आता आशयशी रूढपणे वागणारा सागर मुक्ताला कळत असतो, पण नक्की तो असं का वागतोय, त्याच्या मनात काय आहे हे मात्र मुक्ताला काही माहित नसतं. पण आशय आल्यापासून सागरचा मूड ऑफ झालाय हे मुक्ता नोटीस करते आणि आता इकडे आशय मुक्ताकडे पाहायला लागतो. तोपर्यंत इकडे लकी भेटायला आलेला असतो कोमलला, म्हणजे कोमल बिल्डिंगच्या खालीच आलेली असते आणि त्यामुळे घाबरून लकी तिला भेटायला आलेला असतो. आणि त्यावेळेला तो कोमलला म्हणतो, तू इकडे का आलीस? म्हणजे आता तो आता इकडे आरतीला म्हणतो, तू इकडे आलेलीच का आहेस? आरती म्हणते, हे बघ तू मला कितीही टाळण्याचा प्रयत्न केलास ना तरी तुला मला जाब द्यावाच लागेल, कारण मी प्रेग्नेंट आहे, तुझ्या मुलाची आई आहे. यावरती लकी म्हणतो, मग माझी बाजू तुला कधी समजून घेणार आहेस? तू जर का माझ्यावरती कधी प्रेम केलं असशील ना तर तुला माझी बाजू समजून घ्यायला पाहिजे. यावरती आरती म्हणते, तुझी काय बाजू, तुझी बाजू? अरे तू जे वागतोयस ना ते पूर्णपणे चुकीचं आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये तू मला प्रेग्नेंट केलंस आणि आत्ता जबाबदारी नाकारतोयस. हे बघ, जर का तुझ्या घरच्यांना सांगायची तुझी हिंमत होत नसेल ना तर मी येते, मी तुझ्या घरच्यांना सगळं सत्य सांगेन, तुझ्या घरच्यांना सत्य सांगून मी डेअरिंग करते. तुला भीती वाटते, मग तो जो काही निर्णय देतील ना तो निर्णय मला मान्य असेल. यावर ते लकी म्हणतो, हे बघ, तुला किती वेळा सांगून कळत नाहीये का? म्हणजे या सगळ्यामध्ये आत्ता आपण प्रिपेअर नाही आहोत, एका बाळाची जबाबदारी घ्यायला आपण प्रिपेअर नाही आहोत, तर या सगळ्यामध्ये सारखं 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 का बरं तू हे करतेस? तू एक काम कर, सध्या आपल्याला हे बाळ नको आहे ना तर हे पैसे घे आणि जा डॉक्टरांकडे. असं म्हणत तो आता डायरेक्ट या गोष्टी केल्यावरती मग मात्र चिडलेली आरती म्हणते, आपल्याला नको? कोण म्हटलं आपल्याला नको आहे? तुला नको आहे असं म्हण, मला हे बाळ हवे आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, या बाळासाठी मला मी काहीही हे करायला तयार नाही. लकी म्हणतो, का समजून घेत नाहीयेस तू माझी सिच्युएशन? यावरती आरती म्हणते, तू का नाही माझी सिच्युएशन समजून घेत आहेस? तू समजून घे की या सगळ्यामध्ये जर का आत्ता आपण नीटपणे त्या घरच्यांशी बोललो ना तर काहीतरी मार्ग निघेल. पण लकी मार्ग काढायला तयारच नसतो, लकीला मुळातच मार्ग काढायचा नसतो. तो म्हणतो, तुझी ट्यूबट्यूब बंद कर. यावरती आता इकडे आरती सांगते, ठीक आहे, तू जर का मला हे ऑप्शन देत असशील ना तर माझ्याकडे सुद्धा एकच ऑप्शन उरतं आणि ते म्हणजे तुझ्या घरी येऊन सगळ्यांना सत्य सांगणं. तू घाबरत असशील पण मी कुणालाही घाबरत नाही. मी आत्ताच्या आत्ता घरी जाऊन सगळ्यांना तुझं सगळं सत्य सांगते. तू माझ्यासोबत कसा खेळ केलास, कसं मला खेळवलंस, हे सगळं सत्य मी घरच्यांना सांगेन. असं म्हणत इकडे आता चिडलेली आरती घरी जाण्याची धमकी देते. हे सगळं लपून छपून सावनी आता ऐकत असते. सावनी लपून छपून हे सगळं ऐकत असते आणि आता हे लकीला आणि आरतीला दोघांनाही माहिती नसतं. त्यावरती लकी म्हणतो, ठीक आहे, तू जातेस ना घरी जा, पण तुला माहिती आहे ना माझा दादूस फक्त आणि फक्त माझ्यावरतीच विश्वास ठेवतो. या आधी सुद्धा मुक्ता वहिनीने पण प्रयत्न केला, घरी कुणीही प्रयत्न केला ना माझ्या विरोधात काही बोलायचा तरी माझा दादूस ही माझीच बाजू घेतो. त्यामुळे तू जरी घरी गेलीस ना तरी त्याचा काहीही उपयोग होणार नाहीये. या सगळ्यामध्ये दादूस तुझी बाजू ऐकून घेणार नाही, तो फक्त आणि फक्त माझ्यावरतीच विश्वास ठेवणार. असं म्हणत इकडे आता लकी तिला काही काही बोलत असतो आणि आता इकडे आरती विचार करते, काय करू, घरी जाऊन स्वतःचं हसं करून घेण्यापेक्षा या गोष्टीचा विचार करायला पाहिजे. ती लकीला सांगते, बघ तू याच्यावरती विचार कर. यावरती लकी म्हणतो, हे पैसे घे आणि तडक तू हॉस्पिटलला जा.
चिडलेली आरती तेच पैसे लकीच्या हातामध्ये देते आणि तिकडून तडक निघून जाते. हे सगळं आता सावनी पाहत असते आणि वा लकी वा, आत्तापर्यंत तू होतास कुठे? माझ्या हातामध्ये इतकं मोठं घबाड सापडायला तूच कारणीभूत आहेस, तुझे जितके आभार मानावे तितके कमी आहेत, असं म्हणत निर्लज्ज आता मात्र सावनी या सगळ्यामध्ये लकीच्या या सिच्युएशनचा मुक्ताविरुद्ध वापर करायचं ठरवत असते. तोपर्यंत इकडे आता आरती निघून जाते. लकी विचार करतो ही घराच्या दिशेने गेली नाही, ही निघून गेले म्हणजे हिने विचार ड्रॉप केलेला दिसतोय. इकडे आता सागर, मुक्ता आणि आशय हे दोघांच्या इकडून रागाने निघून गेल्यावरती आशय म्हणतो, काय आहे हे मुक्ता, मला वाटलं होतं की खरंच तुझं लग्न एखाद्या जॉयफुल माणसासोबत झालं असेल, पण हे सागर कोळी म्हणजे आता काहीतरी वेगळंच प्रकरण दिसतंय. मला तर काही कळतच नाहीये की हा नवरा तुझा असं का वागतो आहे. यावरती मुक्ता म्हणते, आशय बाद झालं हा, म्हणजे एखाद्या मस्करीला लिमिट असते. सागर खूप चांगले आहेत, सागर माणूस म्हणून चांगले आहेत, एक नवरा म्हणून चांगले आहेत, घरातली प्रत्येक नाती ते खूप चांगले निभावतात. हा तुझ्यासोबत ते असं का वागतायत मला खरंच माहित नाहीये. त्यांचं पहिलं इम्प्रेशन नेहमी हे असंच असतं. पहिल्यांदा भेटणाऱ्या प्रत्येकाला सागर रूढ वाटू शकतात, पण मी त्यांच्यासोबत राहते आहे, मला माहिती आहे ना सागर कसे आहेत ते, त्यामुळे सागरबद्दल एकही शब्द मी ऐकून घेणार नाही. आणि तू एक गोष्ट लक्षात घे, या सगळ्यामध्ये सागरला दोष देणं पहिलं थांबव, सारखं सागरवरती असं बोलणं थांबव, मला हे चालणार नाही. तू त्यावेळेला त्यांना ओळखशील ना त्यावेळेला तुला कळेल की सागरसारखा माणूस हा खूपच रेअर असतो. त्याच्यामुळे मला ना दोन गोंडस मुलांची आई होण्याचा त्यांनी मान दिलाय, मला इतका रिस्पेक्ट देतात ना, माझी इतकी काळजी करतात की त्यांच्यासारखा केअरिंग हजबंड कोणी असूच शकत नाही. त्यामुळे तू मस्करी करणं बंद कर असं म्हणत मुक्ता आशयला दटावते आणि सागरचं कौतुक करायला लागते. पण सागर मात्र खूपच अपसेट असतो, त्याला या सगळ्यामध्ये खूप त्रास होत असतो. ते म्हणजे त्याला दोन गोष्टींचा त्रास, एक म्हणजे आशय आणि मुक्ता यांचं जवळीक आणि दुसरं म्हणजे त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे आशयने केलेली बिझनेस डील कॅन्सल. नंतर आता इकडे आशय डायनिंग टेबलवरती असतो आणि पाणीपुरी खात असतो. त्यावरती आशय म्हणतो, panipuri my favourite, mister Sagar Koli तुम्ही पण या की. सागर म्हणतो, मी पाणीपुरी वगैरे काही खात नाही. यावरती आशय म्हणतो, काय तुम्हाला पाणीपुरी आवडत नाही आणि ती पण पाणीपुरी मुक्ताच्या हातची, सिरियसली सिरियसली तुम्हाला ही पाणीपुरी आवडत नाहीये, मग तुम्ही काय खाल्लत तरी काय, मुक्ताच्या हातची पाणीपुरी म्हणजे, असं म्हणत तो आता तोंडावरती हात ठेवून मुक्ताकडे एक फ्लाइंग किसच टाकतो. त्यावरती मुक्ता डोळे मोठे करते, सागर डोळे मोठे करतो आणि आता सागर म्हणतो, आता तर मी पाणीपुरीची कॉम्पिटिशन करणार म्हणजे करणारच. मुक्ता सागरला अडवत असते कारण सागरला पाणीपुरी खाणं पचत नसतं. मग मात्र आता सागर हट्टाला भेटतो. मुक्ता तुम्ही बाजूला व्हा, मी पाणीपुरी खाणार म्हणजे खाणार असं म्हणत सागर हट्टाला पेटतो. इकडे आशय हट्टाला पेटतो. दोघं जण मिळून पाणीपुरी खाण्याची कॉम्पिटिशन सुरू होते. आशयला हेच हवं असतं. आता या कॉम्पिटिशनमध्ये कोण जिंकणार आणि या सगळ्यामध्ये सागर आणि आशयचा गैरसमज कसा दूर होणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.